नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अशी कथा सांगणार आहे जी आपलं आयुष्य बदलून टाकते. ही फक्त कथा नाही तर विश्वास, धैर्य आणि स्वामी समर्थांच्या कृपेची अनुभूती आहे. सोलापूर जवळच्या एका छोट्या गावात अर्जुन नावाचा एक तरुण राहायचा. त्याच्या घरची आर्थिक परिस्थिती बिकट होती. शिक्षण त्याचे अर्धवट राहिले होते आणि मनात एकच विचार होता, माझ्याकडून काहीच होणार नाही, आयुष्य आता संपलं आहे. तो रोज रात्री रडायचा. सर्वत्र अंधारच दिसायचा. एवढा अंधार की त्याला जीवनाचा शेवट करावासा वाटायचा. एके दिवशी तो गावाबाहेरच्या मंदिराजवळ बसला होता. तेवढ्यात एक वृद्ध माणूस त्याच्याजवळ आला आणि शांतपणे म्हणाला, बाळा, तू इतका खचलेला का दिसत आहेस? अर्जुनने मन मोकळं करून सांगितलं. वृद्ध हसले आणि म्हणाले, तुझ्या आयुष्यात अंधार नाही रे, तुझ्या मनात अंधार आहे. एकदा अक्कलकोटकडे जा आणि मनापासून स्वामी समर्थ महाराजांना हाक मार, उत्तर तुलाच मिळेल. हे ऐकून अर्जुनच्या अंतःकरणात पहिल्यांदाच आशेचा छोटासा किरण चमकला होता. दुसऱ्या दिवशी तो अक्कलकोटकडे जायला निघाला. वाटेत थकवा, भूक, तहान सगळं होतं, पण मनात विश्वास वाढत होता. स्वामी मला काहीतरी मार्ग दाखवतील असा विचार त्याला चालत होता. अक्कलकोटात पोहोचल्यावर त्याने स्वामींचा समाधीस्थळी दर्शन घेतलं. त्याचे डोळे पाणावले आणि तो मनापासून म्हणाला, स्वामी, मला एक मार्ग दाखवा, मी खूप थकलो आहे. त्या रात्री तो समाधीसमोर झोपून राहिला. पहाटेच्या सुमारास त्याला एक स्वप्न पडलं. स्वप्नात स्वामी समर्थ महाराज त्याच्यासमोर येऊन म्हणाले, बाळा, धीर धर. अडचणी हे शेवट नसतात, त्या तर सुरुवात असते नवी शक्ती, नवा मार्ग आणि नवी ओळख निर्माण करण्यासाठी. तू ज्या गोष्टीला शेवट समजतोस तिथेच तुझ्या उन्नतीची सुरुवात असते. उठ आणि कामाला लाग, मी तुझ्यासोबत आहे. स्वप्न तुटलं आणि अर्जुनच्या डोळ्यात एक प्रकाश होता, नवी उमेद आणि विश्वासाचा. तो गावात परतला आणि त्यांनी ठरवलं, स्वामी महाराज म्हणालेत म्हणजे नक्कीच मार्ग मिळेल, पण मी प्रयत्न करणार. त्याने गावातल्या लहान दुकानात काम सुरू केलं. जुने वाईट सवयी सोडल्या, नकारात्मक विचार झाडून टाकले, कामात प्रामाणिकपणा ठेवला. हळूहळू लोकांचा विश्वास मिळाला. त्याची मेहनत आणि स्वभाव बघून दुकानदाराने त्याच्याकडे दुकानच सोपवून टाकले.
काही वर्षात अर्जुनने स्वतःचं दुकान खरेदी केलं. त्याचं नाव, त्याचा आदर वाढू लागला. लोक त्याच्याकडे काम मागू लागले. एकेकाळी स्वतःला संपलेला समजणारा अर्जुन आज गावातील यशस्वी उद्योजक बनला होता. तो नेहमी म्हणायचा, स्वामी समर्थ महाराज मला चमत्कार देऊन नाही तर विश्वास देऊन उभं केलं आहे. मित्रांनो, या कथेचा सार अतिशय सोपा आहे. स्वामी म्हणतात, अडचणी म्हणजे शेवट नाही. जिथे आपण पडतो तिथूनच आपला नवा प्रवास सुरू होतो. फक्त विश्वासाने प्रयत्न सोडायचे नाहीत. स्वामी म्हणतात, माझी कृपा तेव्हाच प्रकट होते जेव्हा तुम्ही स्वतः स्वतःला उठवता. स्वामी महाराजांनी एकच शिकवण दिली, धैर्य, धीर धरा, मी समर्थ आहे आणि तुम्हीही स्वतः समर्थ आहेस. मित्रांनो, ही कथा आवडली असेल तर स्मरण ठेवा, स्वामी समर्थांचा आशीर्वाद ज्याच्यावर असतो त्याच्या जीवनात अडथळे नसतात, फक्त असते ती उन्नती आणि उन्नतीच. तर कथेचा शेवटपूर्वी कमेंटमध्ये नक्की लिहा, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. पुन्हा भेटूया एका नव्या प्रेरणादायी कथेसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.